तर आज पहा आपल्याकडे कोण आलं. हे संतोष गायवट साहेब आहे, दावतपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना इथले. आणि त्यांच्या घरी ताई व्हिडिओ पाहता आमच्या, आहे ना हो?
हो, हो, हो.
तुम्ही नाही पाहत का?
पाहतो, मी पण पाहतो ना.
हा.
म्हणजे ताईला जास्त आवडते.
हा, हा. तर आमचे व्हिडिओ बायाच जास्त पाहत्या, कारण आम्ही जरा साधे सिंपलच व्हिडिओ बनवतो ना.
हा.
तर घरी फॅमिलीत व्हिडिओ पाहिल्या जाते. आणि ते शेतकरी आहे. किती आहे तुमच्याकडे वावर?
4.5 एकर.
हा, आणि ते कारखान्यावर कामाला आहे.
हा.
तर काय झालं, आजकाल माला टालाला भाव राहत नाही, तर शेतीला बी काहीतरी सपोर्ट पाहिजे, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
एक तर कुठं ड्युटी करणं पडती, नाही तर मग छोटा मोठा व्यवसाय करावा लागतो, तवा मग पोट भरतं.
व्यवसाय पाहिजे.
तर सपोर्ट राहू द्या आम्हाला, बरं का?
बर, बर, हो, हो.
हा, व्हिडिओ वगैरे पाजा आणि पुढच्या वेळेस येताना माझ्या बहिणीला बी घेऊन या.
बर, बर, चालेल.
हा, तर चला, धन्यवाद, बाय.